श्री नवनाथ कथासार अध्याय 11वा. जालिंदरनाथांची जन्मकथा. गहिनीनाथांस गंगाबाईच्या स्वाधीन केल्यावर गोरक्षनाथास बरोबर घेऊन मच्छिंद्रनाथ पुढे निघाले. ते तीर्थयात्रा करीत करीत बद्रिकाश्रमात शिवालयात गेले. तिथे जय जयकार करून दोघांनी भगवान शंकरांना नमस्कार केला आणि मच्छिंद्रनाथांनी त्यांची स्तुती करण्यास सुरुवात केली. ही स्तुती ऐकून भगवान शंकर प्रसन्न झाले व प्रकट होऊन त्यांना दर्शन दिले. मच्छिंद्रनाथांना प्रेमभराने आलिंगन देऊन सन्मानाने त्यांच्याजवळ बसविले. शिवजींनी गोरक्षनाथांच्या तोंडावरून हात फिरवला व तुम्ही हरिनारायणांचे अवतार आहात असे म्हटले. नंतर ते मच्छिंद्रनाथांना म्हणाले की हे तुमचे गोरक्षनाथ ब्रह्मांडास तारक ठरतील. कनकगिरीवर तुम्ही तप करून सर्व दैवते साध्य करून घेतलीस. श्रीराम, नृसिंह, सूर्य, हनुमंत, कालिका वगैरे सर्व देवांसह भैरवांना बोलाविलेस. तेव्हापासून माझी व या गोरक्षनाथांची ओळख आहे. तुम्ही त्याच्याकडून विद्याभ्यास करून घेतला आहे खरा, पण त्यांनी तप केले नाही. ते तप केले पाहिजे. यासाठी माझ्या आश्रमात त्यांना तुम्ही तपासाठी बसवा. मग ह्यांची विद्या अस्त्रे हे सर्व फलद्रूप होतील. मच्छिंद्रनाथांनी शिवजींचा उपदेश मान्य केला आणि गोरक्षनाथांस उत्तम मुहूर्तावर त्यांनी तपश्चर्येला बसवले. ते लोखंडाच्या काट्यावर डाव्या पायाचा अंगठा ठेवून उभे राहिले. ते सूर्याकडे दृष्टी ठेवून फळे पाला खाऊन तपश्चर्या करू लागले. यावर मच्छिंद्रनाथ आपली पुन्हा 12 वर्षांनी भेट होईल असे गोरक्षनाथांना सांगून पुढे तीर्थयात्रेस निघाले. पण आदिनाथ गोरक्षांचे रक्षण स्वतः करीत होते. काशी, अवंतिका, गया, प्रयाग इत्यादी तीर्थे हिंडून ते शेवटी सेतुबंध रामेश्वराला गेले. तेथे रामेश्वरांचे दर्शन घेऊन समुद्र स्नानाला गेले असता वाटेत त्यांना मारुतीराय भेटले. मारुतीरायांनी त्यांना नमस्कार केला. त्यावेळी मारुतीरायांना पाहून त्यांना फार आनंद झाला. मारुतीने त्यांना प्रेमाने आलिंगन देऊन जवळ बसवले. मग मारुती म्हणाले की आज 24 वर्षांनी तुमची भेट झाली. आळशावर गंगा लोटली, त्यामुळे खूप आनंद झाला. मग मारुतीरायांनी नाथांचे आदरातिथ्य उत्तम प्रकारे केले. मारुती मच्छिंद्रनाथांना म्हणाले की श्रीराज्यात जाण्याचे तुम्ही मला वचन दिले होते आणि असे असतानाही तुम्ही अजूनपर्यंत तिकडे गेला नाहीत, तर कृपा करून तिकडे जाऊन मैनाकिनीची इच्छा पूर्ण करा, म्हणजे मी तिच्या वचनातून मुक्त होईल. मच्छिंद्रनाथ येथे येऊन तुमचे मनोरथ पुरवील असे मी तिला वचन दिले आहे, ते तुम्ही पूर्ण केले पाहिजे. तुम्ही मला मागे वचन दिले आहे, ते पाळून मला मुक्त करण्याची आता संधी आली आहे. मारुतीरायांचे बोलणे ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाले की ठीक आहे. व 3 रात्री तेथे मुक्काम करून ते दोघेही बंगालकडून श्रीराज्याकडे जाण्यास निघाले. थोड्याच दिवसात तीर्थ उरकत उरकत ते श्रीराज्यात आले. तेथे पुरुष नव्हता. मुख्य राज्यपदावर एक राणी असून सर्व कारभार पाहणाऱ्या स्त्रियाच होत्या. त्या राज्यकारभार अगदी व्यवस्थित चालवत असत. या दोघांनी राजवाड्यात प्रवेश करून राणीची भेट घेतली. त्यांना पाहून राणीला आनंद झाला. दोघांना कनकासनावर बसवले. मग त्यांची षोडशोपचारांनी पूजा केली.
ती हात जोडून उभी राहिली. हा दुसरा बरोबर कोण आहे हे सांगण्यासाठी तिने मारुतीरायांना प्रार्थना केली. मारुतीरायांनी सांगितले की तू तप केलेस त्यावेळी मच्छिंद्रनाथ येऊन तुला विषय विलासाचे पूर्ण सुख देईल म्हणून मी वरदान दिले होते, तोच हा आहे. तर आता यांच्यापासून तू आपली इच्छा पूर्ण करून घे. याप्रमाणे तिच्या वचनातून मुक्त झाल्यावर तो वज्रशरीरी मारुती तेथे 3 रात्री राहून पुन्हा सेतुबंद रामेश्वराला आले व रामांच्या चिंतनात रमले. इकडे मच्छिंद्रनाथ विषय उपभोगाच्या सुखात निमग्न होऊन गेले. विनोदापासून व्याकरणापर्यंत सर्व विषयांवर ते चर्चा करीत असे. यथाकाळी राणी गर्भवती राहिली. 9 मास भरल्यावर प्रसूत होऊन तिला पुत्ररत्न झाले. त्याचे नाव मीननाथ असे ठेवले. तर श्रोते, इथे एक गोष्ट सांगू इच्छितो की नवनाथांमध्ये या मीननाथाचा समावेश होत नाही, कारण हा मच्छिंद्रनाथांचा मुलगा आहे. नवनाथ जे आहेत ते वेगळे आहेत आणि मीननाथ जो आहे तो त्यांचा मच्छिंद्रनाथांचा मुलगा आहे. तर ही गोष्ट आपण अवश्य लक्षात ठेवावी. बऱ्याच वेळेस कन्फ्यूज होतात बरेच श्रोते आणि नवनाथांचे नावं विचारल्यानंतर ते त्याच्यामध्ये मीननाथाचा देखील उल्लेख करतात, तर तसे करू नका. नवनाथांचे नावांचा मी खास व्हिडिओ देखील बनवलेला आहे आणि आपण जर हे अध्याय ऐकत असाल तर यामध्ये देखील आपल्याला आता हळूहळू नवनाथांची नावे कळणार आहेत. यामध्ये सर्वप्रथम मच्छिंद्रनाथांचा जन्म झाला आहे, त्यानंतर गोरक्षनाथांचा झाला आहे, नंतर गहिनीनाथांचा झाला आहे आणि चौथा जो जन्म आहे तो जालिंदरनाथांचा जन्म आहे आणि त्याचीच कथा आपण आता पुढे पाहणार आहोत. कुरुकुळात जन्मेजय राजापासून सातवा पुरुष बृहद्दावा राजा झाला. तो हस्तिनापूरचे राज्य करीत असता असता त्याने सोमयाग करण्याचे ठरवले. काही दिवसांनी या सोमयागाला आरंभ केला. सोमयाग हा एक वर्ष चालला होता. पूर्वी शंकरांच्या तृतीय नेत्राच्या प्रलय अग्नीने मदन जाळला होता. तो अग्नीच्या उदरात वाढत होता. त्यात अंतरिक्ष नारायणाने संचार केला होता. तो गर्भ अग्नीने या अग्निकुंडात टाकला. पूर्णाहुती झाल्यानंतर यज्ञकुंडातील राख घेण्यासाठी ब्राह्मणांनी हात घातला, परंतु राखेऐवजी त्यांच्या हाताला तेजपुंज बालक लागले आणि त्याचे रडणेही ऐकू आले. ते पाहून त्यांनी त्या मुलाला उचलून राजाला दाखवले. तेव्हा कौशल्याच्या कुशीत रामाला पाहिल्यावर दशरथाला जसा आनंद झाला तसा त्या बालकाला पाहून बृहद्दवा राजास आनंद झाला. त्याला राजाने हातात घेतले व तो त्या बालकाचे प्रेमभराने मुके घेऊ लागला. त्याचे रूप पाहून हा प्रत्यक्ष मदनाचा पुतळाच आहे असे राजाला वाटले. नंतर राजा बालकास घेऊन घाईघाईने अंतःपुरात सुलोचना राणीकडे गेला. तिचे रूप देवांगनेसारखे होते. तिच्याकडे पाहिले की कुरुकुळाला तारण्यासाठी साक्षात रमा सरस्वती किंवा पार्वती अवतरली आहे असे वाटे. तिच्यापुढे गंगोदकही मलिन वाटत होते. मुलाला पाहून राणीने राजाजवळ त्याची चौकशी केली. तेव्हा राजाने सांगितले की अग्निनारायणाने हा आपल्यासाठी प्रसाद दिला आहे. मीनकेत हा एक पुत्र तुला आहे, तसाच हा दुसरा होईल. हे ऐकून राणीने त्या बालकास प्रेमाने हृदयाशी धरले.
त्यावेळी तिला पाना फुटला. मग मोठा उत्सव सुरू झाला. 12व्या दिवशी गावात साखर वाटली व पुष्कळ दानधर्म केली. सर्वांनी त्या बालकाचे नाव जालिंदर असे ठेवले. पुढे बृहद्रवा राजाने जालिंदराची मुंज केली. पुढे तो मोठा झाल्यावर त्याचे लग्न करावे असे एके दिवशी राजाच्या मनात आले. लगेच त्याने ध्रुमीन प्रधानाबरोबर पुरोहितास देऊन उत्तम मुलगी पाहण्यास पाठवले. बरेच दिवस ध्रुमीन न दिसल्यामुळे तो कुठे गेला आहे म्हणून जालिंदराने आईला विचारले. तेव्हा ती म्हणाली की तुझ्या वडिलांनी तुला पत्नी शोधण्यासाठी त्याला व पुरोहिताला पाठवले आहे. हे ऐकून जालिंदराने आईला बायको कशी असते म्हणून विचारले. त्यावर तिने माझ्यासारखी बायको असते असे सांगितले. ही गोष्ट लक्षात ठेवून त्याने खेळायला गेल्यावर आपल्या मित्रांना विचारले की अरे, माझी आई बाबा मला बायको करून देणार आहेत, पण ती कशासाठी करतात हे तुम्हाला माहीत असेल तर मला सांगा. त्यांचा हा प्रश्न ऐकून त्यांच्या मित्रांना त्याच्या अज्ञानाचे फार आश्चर्य वाटले. त्यांनी मिस्किलपणे हसून सर्व स्पष्ट करून सांगितले. ते ऐकून तो मनात विचार करू लागला की हे जग फार अधम आहे. जेथून उत्पन्न व्हायचे आहे तिथेच हे रमतात. मग आपण ही गोष्ट वर्ज्य करावी व मातेला कांते समान मानणे योग्य नाही असे मनात येऊन तो अरण्यात निघाला. गावाच्या सीमेवर रक्षक होते. त्यांनी त्याला पाहिले, पण तो राजपुत्र असल्यामुळे त्यांनी त्याला कोठे जातोस म्हणून हटकले नाही. पण समयसूचकता म्हणून एक जासूद पाठवून त्यांनी ही गोष्ट राजाच्या कानावर घातली. हे ऐकताच राजा घाबरून धावत आला व अरण्यात शोध करू लागला. जालिंदर फार चपळ होता. एका पर्वताच्या कडेकडेने तो उत्तरेकडे गेला. अंधार पडेपर्यंत पुष्कळ लोक राजपुत्राच्या शोधात फिरत होते, परंतु त्या सर्वांची निराशा झाली. सर्व मंडळी परत आली. मुलाच्या वियोगाने राजा राणीला अतिशय दुःख झाली. ती उभयंता मुलाच्या बाललीलांच्या आठवणीने एकसारखी व्याकुळ होऊन शोक करू लागली. इकडे जालिंदर अरण्यात झोपला असता रात्री वनवा पेटला. तो अग्नी अगदी जालिंदराच्या जवळ आला. अग्नीने आपल्या मुलाला ओळखले. त्याला चांगल्या योग्य ठिकाणी सोडले व हा अशा स्थितीत येथे कसा आला आहे म्हणून तो विचारात पडला. मग अग्नीने प्रकट होऊन त्याला जागे केले आणि प्रेमाने मांडीवर बसून तेथे येण्याचे कारण विचारले. तेव्हा तू कोण आहेस असे जालिंदराने अग्नीला विचारले. त्यावर अग्नी म्हणाला की मी वैश्वानर, मी तुझी आई व बाप आहे. मला अग्नी म्हणतात. हे ऐकून तू माझी आई व बाप कसा म्हणून त्याने अग्नीस विचारल्यावर अग्नीने सगळी जन्मकथा त्यास सविस्तर सांगितली. तर अशा प्रकारे श्रोते हो, जालिंदरनाथांचा जन्म ह्या कथेमध्ये, या व्हिडिओमध्ये झालेला आहे. अध्यायात 11व्या. पुढील अध्यायात आपण पाहणार आहोत कानिफनाथांची जन्मकथा. तर भेटूया लवकरच पुढील अध्यायात. अलख निरंजन आदेश.